दामिनी आणि भाऊंमध्ये तणाव, या दोघांमधला वाद पडणार का Saavi-Dhairyaच्या मैत्रीवर भारी? julali gaath ga मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत रोजच नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच Saavi-Dhairyaच्या मैत्रीत नवीन नवीन वळण आपल्याला बघायला मिळत आहेत. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आहे. हो, येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की मीटिंगसाठी दामिनीने भाऊंना सुद्धा आमंत्रण दिलंय. मीटिंग सुरू होते आणि त्यानंतर मात्र भाऊंचा राग अनावर होतो. ते पूर्ण समितीसमोर म्हणतात की ह्या समितीमध्ये जर मुजुमदार सामील होणार असतील तर या समितीचा भाग होण्यात मला अजिबात रस नाही म्हणून, आणि रागाने ते तिथून निघून जातात. तेव्हाच तिथे पेटवलेली ज्योत आहे ती समोर फोटो प्रोजेक्टर सुरू असलेल्या दामिनी मुजुमदारच्या फोटोला लागते आणि तो प्रोजेक्टर जळतो. हे बघून दामिनी सुद्धा हैराण आहे. तर दामिनी आणि भाऊसाहेबांच्या नात्यात तणाव दिसत आहे. हाच तणाव आता सावी आणि धैर्यच्या मैत्रीवर भारी पडू शकतो. जिथे दुसरीकडे बघायला मिळतंय की सावी पुढे पुन्हा एकदा धैर्यने मैत्रीचा हात केला आहे. त्यावर धैर्य तिला म्हणतोय की तुम्ही तुमची काळजी लपवताय, आता तरी माझी मैत्री स्वीकारा म्हणून. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की एकीकडे दामिनी आणि भाऊंमध्ये तणाव सुरू झालेला आहे, तर दुसरीकडे सावी आणि धैर्यची मैत्री सुरू होणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यांचा या दोघांच्या नात्यावर काय परिणाम होणार आणि कसा परिणाम होणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.